तसंही बी आहे ना, आता गोळ्या पाहिल्यासारखा कुटाणे करीत नाही.
हा.
गोळ्या आहे ना आता काम कष्ट करून मेहनत करून खाणार.
बाई माझा नवरा ग गुणाचा.
सरपंच काय हो, काय चाललंय?
काय नाही, टाइमपास आपलं व्हॉट्सअप बघत आहे.
नाही, आमचा बी टाइमपासच चाललाय, नुसतं बोंबलत फिरतोय गावभर, नुसतं टाइमपासच चालू आहे.
होय,
हा, काय काम नाही धंदा नाही.
बरं आहे ना मग, चांगलं आहे की.
काय चांगलंय सरपंच, काम नसल्यावर काय चांगलं असतं का?
मग तुला काय काम पाहिजे तेव्हा?
काम भेटलं तर पैसे भेटतील, पैसेच नसल्यावर काय होईल?
हा, ते पण बरोबर आहे.
कसं आहे माहितीये का, ते कुठली तरी म्हण आहे ना, खिशात असेल मनी तर माग लागते 17 जणी. पण आता इथं खिशात मनीच नाही तर माग कोण लागायचं?
अरे गोळ्या, ती काय म्हण नाही, ते गाणे.
मग नाही, गाणं का व्हायना आहे ना, पण ते झालं ना, कामच नाही हाताला आणि पैसे यायचे कुठून?
हा. होय.
लय वैताग आलाय बघा, बोर झालं माणूस. काहीतरी तुम हा.
काही काम बिम असलं तर बघा सरपंच.
काम का? एक काम आहे बरं का तुम्हाला, पण करा सांगा तुम्ही.
अहो करू की राव सरपंच, काम तुमच्याकडे मागतोय म्हणल्यावर आणि तुम्ही देताय, मग काम करायचं नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे मग?
पैसे भेटत असेल तर आम्ही करायला तयार आहे.
हा.
आपल्याकडे आहे ना, काय झालं माहिती आहे का, ग्रामपंचायतीला आहे ना ते नळाची पाईपलाईन मंजूर झालेली आहे. पाईप येऊन पडल्यात.
हा.
मी माणसंच बघतोय, म्हणलं कुणी जर खाणारी असेल ना, तर खाणारी पाईप काढून टाकली ना तर एवढे काम होऊन जाईल. तुम्ही करीत असाल तर बघा, एक 500-500 रुपये रोज देतो तुम्हाला. एक 15 दिवस काम चालेल ते.
15-20 दिवस
चालेल.
हा.
आणि 500-500 रुपये रोज.
हा.
अरे सरपंच पैसे देणार म्हणल्यावर काय बी करतो ना मग.
हा.
करसान ना?
हा.
चालतंय मग, करा मग, लागा कामाला.
चालतंय, डन.
पण रस्त्याच्या मध्ये नाही खांदायचं माहितीये का, रस्त्याच्या कडनी.
कडेने खणतो ना.
हा.
हा.
आपला आहे ना ग्रामपंचायतीचा एक शिपाई येईल, तुम्हाला ते आखून देईल कुठं खांदायचं ते.
चालतंय.
चालेल.
हा, आणि तसं ते खांदून घ्या मग तुम्ही.
हा चालेल, ठीक आहे. हा घेतो खणून.
हं?
आयला पण गुरु दादा, आपल्याकडे टिकाव नाही ना, आपल्याकडे फक्त खोरच आहे.
काय? अरे टिकाव माझ्याकडे आहे ना, तू का लोड घेतो? मी आत्ता घरी जातो आणि टिकाव घेऊन येतो.
हाय होय.
हा.
जावा लवकर तुम्ही टिकाव घेऊन या, मी खोरं घेऊन येतो.
चालेल ठीक आहे सरपंच,
हा.
हं.
लागतो कामाला.
हा चालतंय, लागा कामाला.
ए बायको, बायको काय करते का? टिकाव घेऊन ये बरं.
काय टिकाव कशाला पाहिजे आता?
अगं टिकाव घेऊन ये ना. अगं ते सरपंचाने ना आम्हाला पाईपलाईन खांदायचं काम दिलंय, त्यासाठी ते टिकाव लागतं खांदायला.
हा करा तुम्ही ना ग्रामपंचायतीचीच काम करा, आता सरपंचाचीच काम करा फुकटात, घरचं काही बघू नका.
हे बायको, अगं फुकटात काम नाही करत आहे.
मग
अगं करण्याला आणि मला 500-500 रुपये रोजाने काम दिलंय सरपंचानी. अख्ख्या गावात पाईपलाईन खांदायचंय आणि ते काम आहे ना 15 दिवस चालणार आहे.
होय, पैसे भेटणार आहे होय.
हा, पैसे भेटणार आहे म्हणून तर ना.
हा तेच म्हटलं.
आणि हे बघ, तसंही बी आहे ना, आता गोळ्या पाहिल्यासारखा कुटाणे करीत नाही.
हा.
गोळ्या आहे ना आता काम कष्ट करून मेहनत करून खाणार.
बाई माझा नवरा ग गुणाचा.
समजलं का?
आणते टिकाव ना.
हा टिकाव घेऊन ये, लवकर आण.
हे बघा,
हा
आरामात काम करा, लागून बिगून घेऊ नका काय.
एकदम आरामात काम करतो.
हा हा या.
बर चल येऊ का?
ओ दादा, किती उकरायचे अजून खाली?
हा. अरे करण्या, हे बघ, एवढा पाईप बसला पाहिजे ह्यो.
मग थोडंच उकरायचे.
हा.
उकरीच तुम्ही माती काढा मागची तर काढा लवकर काढा.
करतो ना.
अय golya karnya, काय करताय?
काय हो?
काय दिसत नाही काय करतोय, खानतोय आम्ही.
हा.
कोणी सांगितलं तुम्हाला खांदायला?
सरपंचाने ते ग्रामपंचायती पाईपलाईनचं कॉन्ट्रॅक्ट भेटले सरपंचाला, त्यांनी आम्हाला दिले 500 रुपये रोजाने.
तुम्हाला सरपंचाने खांदायला सांगितलं का?
आता आम्हाला 15 दिवस काय बंद बंद आहे, 15 दिवस काम चालणार आहे.
होय, 500 रुपये रोजानं दिले का?
हा.
निविदा कुठे?
निविदा?
का?
हा, कामाची निविदा दाखवा मला.
कसली निविदा?
चला,
निविदा तुम्ही का मागताय? आम्ही का देऊ? आम्ही काम करेन.
तुम्ही कामगार आहे ना?
हा.
सरपंचाला बरोबर त्याचे स्वतःचे कार्यकर्ते कामगार दिसले. स्वतःच्या कार्यकर्त्यांना मोठं करायचं काय? आम्ही नाही का? हा, माझ्याकडे काय माणसं नाही का काम करायला? सरपंच कसं त्यांच्या कार्यकर्त्यांना काम देते, तसं मी माझ्या कार्यकर्त्यांना काम देणार आहे आता.
अ पिंटू शेठ, तसं काही नाही. सरपंचाने आम्हाला 500-500 रुपये रोजन दिले. तुम्ही उगाच काहीतरी विचार करू नका उलटा सुलटा.
हा.
बंद करायचं आत्ताच्या आत्ता काम हे बंद करायचं.
बंद करीत नसतोय आणि बंद करायला लावणार तुम्ही कोण हो?
मी कोण?
हा?
मी कळल मी कोण आहे ना ते तुला चांगलं कळल, पण आत्ताच्या आत्ता काम बंद करायचं आणि आत्ता सरपंचाकडे जाणार आहे आणि तुम्ही कसं काम करताना ते मी बघतो.
अजिबात काम बंद करीत नसतोय. आम्ही कामगार आहे, आम्ही आमचं काम चालू ठेवणार. खंद्रे करणे.
कळलं का? ए ए ए ए गोळ्या, लय टांग टांग नाही करायची माझ्या पुढं, कळलं ना? बंद करायचं काम.
हा, नाही करीत. करण्या खंद्रे तू.
ओ गुरुदादा, अहो पिंटू शेट काय उद्योग वाढीन आपला रोज जाईल राव.
करण्या काय नाही, जाईन ते सरपंचाकडे.
मग आपण पण जायचं सरपंच का खांदायची इथं?
आपण जायचं म्हणतो का?
हा
चल मग.
हत्यार घ्या आपली.
काय चालेल तुमचं नेमकं?
अहो काय नाही, ते आडगळीची खोली आहे ना, त्याच्यामध्ये लय सामान पडलंय. म्हणलं चांगलं जर वस्तू असेल तर बघावा, नाही तर मग ठेवून द्यावा.
त्याचं सोडा, त्या आडगळीच्या खुलीचं सोडा.
हा.
ग्रामपंचायत तुमची, सरपंच तुम्हीच, काम मंजूर करून आणायचं तुम्हीच, त्या कामाला कार्यकर्ते लावायचे तुमचेच, म्हणजे सगळं तुमचंच आहे का? गावात आम्ही कोण नाहीये का? का आम्ही फक्त हेलपाटे मारायला आहे गावात?
अहो पिंटू शेठ शांत व्हा, हळू बोला, काय झाले ते नीटनेटकं सांगा.
नीटनेटकं सांगा. अहो, सगळं तुम्हाला माहिती आहे. गोळ्या करण्याला काम दिलं का नाही तुम्ही?
अच्छा अच्छा, ते पाईपलाईनचं का?
हा
अहो काय झालं माहिती आहे का, आपल्या गावाला आहे ना लय मोठी स्कीम मंजूर झाली नळाच्या पाईपलाईनची.
हा,
तर ते पाईपलाईन एकदा झाले ना, लोकांच्या घरोघरी नळ गेले ना की रोज पाणी.
ते बंद करायचं, बंद करायचं. मला बाकी काय सांगायचं नाही.
अहो पिंटू शेठ, सरकारी योजना आहे ती, ती कुठं बंद करीता?
मी करतो ते काम, मला द्या, मी माझी माणसं लावतो, माझे कार्यकर्ते लावतो आणि काम कंप्लीट करून घेतो ते.
अच्छा बरं ठीक आहे, एक काम करा, वाद नका घालू. काय करू माहिती आहे का, मोठं काम आहे, निम्म काम त्यांना करू द्या, निम्म काम तुम्ही करा.
हा निम्म बिम्म मला नाही पाहिजे सरपंच, सगळं मीच करणार. त्यामुळे मला काय निम्म बिम्मत असलं काय पाहिजे नाही. बोला काय करता लवकर?
बरं ऐका पिंटू शेट, लय चिडू नका, लय वाद नका घालू. तुम्ही करताय का? पण मला किती दिवसात करून द्या सांग काम?
तुम्हाला गोळ्या करण्या किती दिवसात देतात?
त्यांना मी सांगितलं होतं 15 दिवसात, पण एक 10-12 दिवसामध्ये झालं पाहिजे, एक 10 दिवसात तरी झालं पाहिजे.
5 दिवसात काम करून देणार मी तुम्हाला.
5 दिवसात.
5 दिवसात
बरं ठीक आहे, चालतंय करा.
देणार ना? पण
हा ठीक आहे, चालतंय करा. हो का पिंटू शेट, गोळ्या करण्याला मी 500-500 रुपये रोजाने काम दिले, 15 दिवसाचे ते 15,000 रुपये होत्यात. तर मग तुम्ही कितीमध्ये काम घेताय?
तुम्ही त्यांना जेवढ्यात दिले ना तेवढ्यातच मी पण करणार.
पण काम झालं पाहिजे बरं का.
अहो 100% काम होणार सरपंच आपल्याकडून. तुम्ही माझ्या काम दिले ना झालंच म्हणून समजा ते.
ठीक आहे, चालतंय करा.
हा चालतंय, मग पुढच्या तयारी लागतो मग मी.
हां ठीक आहे, चालतंय.
जाऊ का?
हां बर.
चला लवकर.
सर हो सरपंच, त्या पिंटू शेटनी काम बंद करायला लावलंय.
अरे हा ना बाबा, ते माझ्याकडे आलता, लय बडबड केली मला, मला काम बंद करा, काम मीच करणार. आता एवढं मोठं पाईपलाईनचं काम गोळ्या जर नाही वेळेत झालं तर मग लोकांना पाणी पुरवठा करायचे रे आपल्याला.
आपण ते आम्हाला बंद करायला लावलं ना, आता आम्ही तर तुमच्याकडून 500-500 रुपये रोजानं घेतले, आम्हाला काम पाहिजे ना.
आता काम नाही ना, आता त्यांनी बंद करायला लावलं, त्याच्या माणसाला देणार आहे मला, काय करायचं रे?
मग आम्ही काय करायचं ते सांगा, आम्हाला पण काम पाहिजे.
तुम्हाला पण काम पाहिजे ना?
हा.
एक काम करा, तुम्हाला एक आयडिया सांगतो, इकडे.
काय? काय हो?
हा
हा.
चालतंय ना?
आहे का नाही?
हा.
मग
चालते, तसंच करू.
लागा कामाला.
हा चल करणे.
चला.
बाकी खांदा पटापटा.
हा.
एक तर काम भेटलं एकदम जकास पैकी उगे. भाऊकी पिंटू शेट सारखा गावात माणूस नाही कडे.
हा. तेवढा आहे बुवा.
अरे सरपंचाचं काम काढून घेतलं त्याने आणि आपल्याला दिलंय.
हा, आपल्याला रोजगार भेटतोय ना.
सारखा बाजूला माती काढू दे थोडी.
माती काढा.
मग सर मी सांगतो तुम्हाला, पिंटू शेटचे आहे ना पाय जरी दोन पेले ना तरी कमी आहेत.
हा. तेवढा आहे, तेवढा आहे.
पिंटू शेट नंबर 1 माणूस आहे गावात सगळे.
एक नंबर माणूस आहे.
मग खांदा खांदा काढली ना, खांदा काढा.
काढा माती काढा.
खांदा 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 खांदा, माती काढा.
<laughs> कसं आहे, घेतलं का नाही काम काढून?
एक नंबर
हा
घेतलं ना.
आता बसा टाळ्या वाजवीत.
पिंटू शेट मध्ये त्याला पिंटू शेट खांदा.
हा.
आम्ही कमून टाळ्या वाजवा, आम्हाला दुसरं काम दिले सरपंचानी.
हा?
हा, हा, आम्हाला हजार हजार रुपये रोजानं दुसरं काम दिले सरपंचानी.
दुसरं
हजार हजार.
हा, आम्ही आता ते काम जाऊन करणार आहे.
काय काम आहे बाबा?
आम्हाला काय नाही, फक्त एक 2 तासाचं काम आहे, जायचं बसायचं आणि मागे यायचं फक्त.
फक्त बसायचे हजार हजार रुपये दिलेत.
हा आहे का नाही रे करणे?
बरं तुम्ही काय रोज घेतलाय?
आम्हाला 300-300 रुपये रोज आहे.
300.
300-300 रुपये?
हो.
अरे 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 अरे, काय करा नाही रे तुमचं. पिंटू शेटने हे काम कितीला घेतलंय माहिती का?
किती?
30,000 रुपयाला घेतले सरपंच, 30,000 रुपयाला.
हा.
30,000
तुम्हाला किती दिवसात सांगितले करायला हे?
5 दिवस.
5 दिवसात.
5 दिवसात.
हो.
मग तुमचे 300 रुपयाने 5 दिवसाचे पैसे किती होतात रे?
किती होते तो भाऊकी?
1500 1500 3, दोघांचे 3000.
किती? 3,000 होते दोघांचे.
दोघांचे 3,000 रुपये होतात ना.
हा
मग 30,000तून 3,000 गेले, खाली किती राहिले?
किती?
27.
मग 27,000 रुपये पिंटू शेट त्यांच्या खिशात घालणार रे.
हा
हा. चला.
चला.
भाऊकी, हे काय काम आपल्याला परवडण्याजोगं आहे का तवा?
हा? म्हणजे असं असतंय का राव, मेहनत आपण करायची आणि मलिदा त्यांनी खायचा पिंटू शेटनी.
हा
हे नाही करायचं काम.
करायचंच नाही, बसा इथं.
ए म्हणता दुसऱ्या झालं काम?
नाही,
अरे मग घ्या ना उरकून पटापटा.
आम्हाला काम नाही करायचं हे.
का?
हा हा.
अरे पोराहो, एक तर तुम्हाला मी सरपंचा भांडून त्यांचं चालू असलेलं काम बंद करून आणले, तुम्ही असं करता का?
तुम्ही तिकडे सरपंचाचं काम बंद पाडा, नाही तर तिकडे आमदाराचं काम बंद पाडा, पण आम्हाला हे काम परवडत नाही, आम्हाला करायचं नाही.
अरे पण काय करायचं नाही ते तर सांगा ना मग.
तिकडून सरपंचाकडून 30,000ला काम घेतलं आणि आम्हाला 300-300 रुपये रोजावर ठेवले. 5 दिवसाचं 1,500-1,500 रुपये, 3,000त आम्हाला बागवित आणि 27,000 तुम्ही खिशात घालिता, कसं परवडन आम्हाला?
मग हा
तुम्हाला हे तुम्हाला कोणी सांगितलं?
एवढ्याला पैसे खाता.
पिंटू शेट, आम्ही गावातच राहतो, आम्हाला कळतंय सगळं, फक्त आम्ही बोलत नाहीत म्हणून का?
हा
अरे काय कळत नाही तुम्हाला, मी 30,000ला नाही, मी 15,000ला काम घेतलंय.
म्हणजे मेहनत आम्ही करायची आणि मलिदा तुम्ही खायचा, हे कुठला न्याय?
पण 15,000ला काम घेतलं तरी पण आम्हाला 3,000 रुपये दिलं, 12,000 तुम्ही खिशात घालताय ना,
मग
नाही परवडत आम्हाला हे काम.
परवडतच नाही.
अरे मग तुम्हाला डायरेक्ट 15च्या 15,000चं काम देतो.
आम्हाला 15 मध्ये परवडत नाही, 20,000 देतात का आम्हाला सांगा?
20,000 म्हणजे माझ्या खिशातून अजून 5 तुम्हाला देऊ का मी?
हा 20,000
हा मग बरोबर व्यवहार आहे.
मग
अरे मला काय तर राहिलं पाहिजे ना त्याच्यात.
नाही देतात का नाही सांगा?
देणार नाही. तुम्ही 15,000 काम करताय का ते सांगा.
नाही,
आम्हाला परवडत नाही, आम्ही करत नाही. चला भाऊ की घरी.
नाही करत ना जा, मला पण नाही करायचं.
हे तुमचं टिकाव, तुमचं खोरं तुम्हालाच राहून द्या.
हा जातो जातो.
आ जा जा जा, आईला तुमच्यासाठी एवढं मारमार काम करावं, तुम्ही आमचा उलटा टाका करावं. जा
ही खोर टीका तुम्हीच खांदा, तुम्हाला काय करायचं करा. चला.
चला भाऊ.
हा जा जा, मी काय करायचं ते करीन बळ. अरे तुम्ही काम करत नाही म्हणून काय काम होणार नाही काय? अरे तुम्ही नाही करत तर मी करतो. मी एकटा पिंटू शेट हाणणार, पिंटू शेट म्हणतात मला. अरे जिथं कमी ना तिथं आम्ही आहे. हा लक्षात ठेव. घड्याळ काढतो. मला चॅलेंज द्या आता काय. आता बघा तुम्ही काम कसं करतो मी. अयो आईला म्हणलंय तावा तावात, पण लय जडीपाचं काम आहे ना का. एकट्याच्याने काय व्हायचं नाही मला, कोण माणसंच बघायला लागतील अजून. जाऊ दे, माणसं बघतो दुसरी कुठेतरी जाऊन अजून.
ओ पिंटू शेठ, अहो कुठं लय गडबडीत निघाले?
काय काय अगे लय गडबड आहे माझ्या माग. एका कामावे ना मला माणसं लावायच्यात, तिथं काही एकदा माणसं लावून झाली का मी निवांत आहे का गप्पा मारायला येतो. बरं जाऊ का?
असं या. अहो असं काय काम भेटलंय? माणूस बोलतोय आणि तुम्हाला जायची गाई. काय काम भेटलंय तुम्हाला?
काम म्हणजे गोळ्या करण्याला सरपंचानी रस्त्याच्या शेजारी पाईपलाईन टाकायचं काम दिलत, त्यांच्याकडून त्या गोळ्या करण्याकडून काम काढून घेतलंय आणि माझ्याकडे घेतलंय मी ते.
हा बर.
हा काय त्या गोळ्या करण्याला काम करता येणार आहे का? ती गावातली उडान टप्पू माणसं. तसं गावाच्या विकासाचं काम करायचं असेल तर जबाबदार व्यक्ती लागतो, आणि गावात जबाबदारी व्यक्ती मी एकटाच आहे, तुला तर माहिती आहे चांगलं.
हो हा माहिती ना किती जबाबदाऱ्या नीट पार पाडता, नीट पार पाडता जबाबदाऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे का नाही?
हा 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 नीटच नीटच. हा हा लय लय टेन्शन आहे मला, माणसं गोळा करायच्यात, माणसं गोळा करायच्यात.
हा
आईला हिला विचारावं काय ना, आली तर आली, बघू काय म्हणते. नाही माणसं गोळा करायच्यात कामाला, तर येते का कामाला?
हा हा हा. कुठं कुठं तुमच्याकडं पाईपलाईनच?
हा हा
नाही नाही, कशाला?
अगं रोज देतो ना तुला 300 रुपये.
किती? 300 रुपये?
हा आता सगळ्याला ते देणार, तेच तेच तुला देणार.
ह्याला 300, पण 300 कसं परवडन सांगा बरं.
आता कसं सगळे बघून करावं लागतं ना मला, मी तुला जास्त पण दिला असता, पण कसं सगळ्याला द्यावं लागतंय म्हणून जरा थोडं.
हा हा हा. मग मी तुम्हाला एक सांग का, कसं आहे माझ्या नवऱ्याला आहे 1.5 लाख रुपये पगार, दर महिन्याला 70-80 रुपये हजार रुपये ते असे मला खर्चायला पाठवतात.
हा हा
मग माझ्या वावरात आहे ना आज मला माणसं लागतात, ते काल पेरले ना ते वावर ओढून घ्यायची. तुम्ही चला, मी तुम्हाला 700 रुपये रोज देते आज.
मी येऊ?
हा
नाही नको, लोकाला गैरसमज होईल, त्यांना असं वाटेल तू आणि मी आपण दोघं तुझ्या रानात काय करतोय ते. नाही लोकांचं बी काही टेन्शन नाही, मी तर तू 700 रुपये पण देऊ नको, मी फुकटात गेला तयार आहे. पण कसं एवढं मला काम वाजू दे माझं, मग लोकाला कळेल का बाबा पिंटू शेट गावासाठी काम करतोय, आणि मग जरा मत बित भेटतील, मग सरपंच बिरपंच होईन मी, आहे का नाही? तेवढे काम वाजून आलो मग आपण भेटू बोलत.
हा
हा हा चालतंय, जाऊ का?
वा, नीट वाजवा काम. हा जा जा. काम वाजू का काम करू याच्यातच पिंटू शेट कन्फ्युज आणि म्हणे सरपंच. चल.
काय म्हणता, ऐक ना, आपल्या काही ना लय मोठं कॉन्ट्रॅक्ट आलेलं आहे, रस्त्याच्या कडेला खांदायचंय, तर तेवढं खांदायला चल.
का हो पिंटू शेठ? हा हा. ओ पिंटू शेठ, अहो काय बोलताय तुम्ही खुशाल. माझी साडी बघा, आजची माझी हेअरस्टाईल बघा, लिपस्टिकचा शेड बघा, ही माझी बॅग बघा. अहो मार्केटमध्ये चालले मी शॉपिंग करायला.
नाही ते सगळं बघतो, पण ऐक ना तेवढं खांदायला चल ना माझ्यासोबत. कसं आहे लोकाला आहे म्हणा मी 300 रुपये देतोय, तुला 500 रुपये देतो ना.
माझा नवरा गेलाय कमवायला, सध्या मला पैशाची बी गरज नाही आणि कामाची बी गरज नाही. मला म्हणे उकरायला चल. मी काय उकराय बिकराय सारखे काम करणारे दिसते होय तुम्हाला? आले मोठे.
अच्छा जा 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 जा, काय टेन्शन घेऊ नको, मी बाहेर गावातून माणसं आणीन पण पिंटू शेटचं नाव पडून देणार नाही. काम वाजवणार म्हणजे वाजवणारच.
सरपंच, छत्री कशाला घेतली हो?
अरे गोळ्या, आता पावसाचे दिवस आहे, कवा येईल भरवसा नाही. पाऊस आला की आपली छत्री वर धरायची, मग भिजणार नाही.
हा बरोबर.
आहे का नाही? हा.
सरपंच, ते कामाचं काय झालं?
हम्म.
तुम्ही काम बघणार होते.
अरे काम बघायची काही गरज नाही गोळ्या, थोडा संयम धरा. आपलं हाय ते काम आहे ना, आपल्याकडेच येणार आहे.
होय का?
हा.
बर बर, ठीक आहे, चालेल. चांगली गोष्ट आहे.
मग
ए करण्या, उठ तिकडे बस,
अ, पिंटू शेठ.
तिकडे बस उठ.
ओ गोळ दादा, असला कसला नाही आता या. चला बाजूला, मला बसू द्या, मग तुम्ही बसा माझ्या मांडीवर.
हा ना राव.
का पिंटू शेट?
काय नाही, जरा तुमच्याशी महत्वाच्या गोष्टी थोडं बोलायचं होतं म्हणून आलतो.
बोला की, बोला की मग.
काय झालं माहिती का सरपंच, आता मागाशी मी तुमच्याशी तावा तावात बोलून तुमच्याकडचं काम माझ्याकडे घेतलं.
हम्म. हा.
आता मला वाटलं होतं माझ्याकडचं काम मी सक्सेसफुली करल आणि ते करायचा मी आतूनच प्रयत्न केला, पण ते काम करत असताना काय झालं माहिती का, माझा एक कार्यकर्ता होता, तो काम करताना इंजर्ड झाला आणि इंजर्ड झाल्यामुळे त्याला दवाखान्यात मला दाखल करायला लागलं.
हा.
डॉक्टर म्हणले जरा इमर्जन्सी आहे, एक्सपायर होण्याच्या मार्गावर आहे.
बापरे.
त्यामुळे काय झालं माहिती का, मी ते काम थांबवलं आणि त्या कार्यकर्त्याकडे लक्ष दिलं.
हा.
त्यामुळे आता ते थांबलेलं काम असं चालणार नाही ना, गावाच्या विकासाचं काम आहे ते, त्यामुळे ते कंप्लीट झालंच पाहिजे.
बरोबर आहे. हा.
म्हणून म्हणलं सरपंचाकडे जावा आणि त्यांना सांगावं की बाबा ते जे काम घेतलं होतं मी ते काम तुमच्या कार्यकर्त्यांकडून करून घ्या, मी बाकीचं माझ्या कार्यकर्त्याच्या ते एक्सपायरचं आहे ते बघून घेतो, आहे का नाही?
असं आहे व्हय.
हा
पिंटू शेट, तुमचा तो इंजर्ड झालेला कार्यकर्ता, ते तुमचे कार्यकर्ते आलते माझ्याकडे, भेटून गेले मला ते.
हा, भेटून गेले का तुम्हाला?
हा, सांगितलं मला त्यांनी सगळं काही ते.
सांगितलं वय सरपंच.
हा.
आता असू दे, आता काय थोडंफार आडनेडलं होतं, आ तेवढं घ्या तुमच्या कार्यकर्त्याकडून करून. हा जाऊ का मी?
बरं ऐका ना पिंटू शेट, बरं आता तरी काय तुम्ही कामामध्ये खोडा नाही घालणार ना? करू ना काम मी.
आता कामगारच भेटत नाही सरपंच, तर मी काय तिथं उकरू का? करा करा, घ्या तुमच्या कार्यकर्त्याकडून.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
सरपंच लय फॉर्म फॉर्म मध्ये काम घेतलं होतं, करता सुद्धा आलं नाही
हा.
हा.
आणि चालले सरपंच व्हायला गावचे.
मग आता कसं?
सरपंच म्हणते तसं.